हा एक संदेश घेऊन ते निघाले होते. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान हा त्यांचा संदेश होता. आणि तो तिथला बुलढाण्याचा आमदार, त्याच्या तोंडात किडे पडले की काय हा संशय होतो. तो म्हणतो, राहुल गांधीची जीभ कोणी कापून आणेल तर त्याला 11 लाखाचं बक्षीस देईल. मला असं वाटलं होतं की त्याला गजाआड टाकेल हे सरकार, काहीतरी शिक्षा देईल, पण शिक्षा काही दिली नाही. त्या महायुतीनं त्याला पुन्हा उमेदवार म्हणून टाकलं. ती जयश्री शेळके शिवसेने उबाठाची त्याला चारो खाने चित करणार आहे, हे देखील आपण लिहून घ्यावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान आले महाराष्ट्रात. त्यांना वाटत होतं की आम्ही इथे शिवसेना तोडली, राष्ट्रवादी काँग्रेस तोडली, आता महाराष्ट्र आम्ही जिंकून दाखवू. आणि इथे बोलता बोलता बोलून गेले की यहाँ पर एक महाराष्ट्र में आत्मा भटकती है. आणि तो सरळ सरळ इशारा तो पवार साहेबांकडे होता. पवार साहेबांचं वय झालं असेल 80च्या पलीकडे, पण किती मजबूत नेता आहे आणि महाराष्ट्राची जनता या नेत्याच्या मागे कशी जबरदस्त उभी आहे ते महाराष्ट्रानं दाखवून दिला. आज आम्हाला अभिमान आहे की अशा प्रकारचं नेतृत्व महाराष्ट्रातून या देशाला लाभलं आणि या सर्व नेत्यांना घेऊन आणि आपल्या कार्यक्रमांना घेऊन आपल्याला पुढे या मतदारांपर्यंत पोचायचा. आणि पहिले जितकं आपल्याला लोकांचं सहकार्य मिळालं नाही त्याहून अधिक आपल्याला सहकार्य प्राप्त करून घ्यावं लागेल. सांगा मतदारांना, आमचं सरकार 23 तारखेला यावेळेसपर्यंत तर बहुमतापर्यंत आपण पोहोचूनच जाऊ. सांगा, पहिला निर्णय आमचा राहील शेतकऱ्यांचं 3 लाख रुपयांचं कर्ज माफ. त्याचसोबत आमचा हाही निर्णय राहील की यांनी लाडक्या बहिणीकरता 1500 दिले, आम्ही 3000 रुपये देणार आहोत. सांगा सर्व मतदारांना, विशेष करून त्या तरुण आपल्या मित्राला जो पदवीधर आहे पण ज्याच्या हाताला काम नाही, महिन्याचे आता तुला आम्ही 4000 रुपये देणार आहोत. आणि सांगा त्या सर्व दलित, शोषित, आदिवासी आणि गरीब कुटुंबांना की आम्ही तुम्हाला कशा पद्धतीने पुढे आणायचं आहे त्या दृष्टिकोनातून पूर्ण नियोजन करू. आमचा झाले.